नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज पहा लसावी मसावीचा एक प्रश्न आहे. अशी लहानात लहान संख्या सांगा की जिला 8ने भागल्यास बाकी 5 उरते, 12ने भागल्यास बाकी 9 उरते आणि 15ने भागल्यास बाकी 12 उरते. तर अशा वेळेस काय करायचं मुलांनो, ज्या संख्येने आपण भागलेलं आहे त्या संख्यांचा आपल्याला काय करायचं आहे, लसावी काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपण 8ने भागलं, त्यानंतर 12ने भागले आणि त्यानंतर 15ने भागले, या तीन संख्यांचा आपण काय करणार आहोत, लसावी काढून घेणार आहोत. तर पहिल्यांदा पहा मुलांनो, 8 आणि 12 ह्या दोन संख्या 4च्या पाड्यामध्ये आहेत, म्हणून 4 दुने 8 आणि 4 त्रिक 12, 15ला 4ने भाग जात नाहीये म्हणून तो जसे तसा घेऊन टाकायचा आहे. यानंतर पुढे मुलांनो 3 ने 3ला आणि 15ला भाग जातोय म्हणून 3 1 3 आणि 3 5 15, मात्र 2ला भाग जात नाही म्हणून 2 जसे तसा आपल्याला लिहून घ्यायचा आहे. यानंतर मुलांनो 2 आणि 5 या दोन्ही संख्येला कोणीही भाग जात नाहीये म्हणून त्या संख्या तशाच ठेवायच्यात आणि हा आपल्याला लसावी मिळणार आहे. मग काय करायचं मुलांनो, जे सगळे अवयव आलेले आहेत त्या सगळ्यांचा गुणाकार म्हणजे लसावी असतो. पहिल्यांदा 4 त्याला गुणिले 3 गुणिले 2 आणि गुणिले 5 यांचा गुणाकार आपल्याला करून घ्यायचा आहे. 5 दुने 10, 10 त्रिक 30 आणि 3 चौक 12 आणि वरचा एक 0, म्हणजे आपल्याला लसावी किती मिळालेला आहे, 120. तर मग काय करायचंय आता, प्रत्येक वेळी त्यांनी असं सांगितलं होतं की 8ने भागलं तर बाकी 5 उरते, म्हणजे यांचा जो फरक आहे तो 3चा आहे. त्यानंतर 12ने भागलं तर बाकी 9 उरते, यांचा देखील फरक जर पाहिला तर तो 3 येतोय. त्यानंतर 15ने भागलं तर 12 उरते, यांचा सुद्धा फरक हा आपल्याला 3चा मिळतोय. मग हा जो सारखा फरक आलेला असतो तो काय करायचा आहे, ती जी संख्या आपल्याला शोधायची आहे त्यासाठी जो आपला लसावी आलाय त्या लसावीतून हा जो फरक आहे तो काय करायचा आहे, मायनस करायचा आहे. म्हणजे 120 वजा 3 म्हणजे 117. तर मुलांनो अशा प्रकारे ती लहानात लहान संख्या ही आपल्याला 117 मिळालेली आहे.